कोपरगाव तालुक्यातील मौजे दहेगाव बोलका येथील शिवाजीनगर येथे दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी कुलस्वामिनी विसोद माताजी वर्धापन दिन सोहळा निमित्ताने सकाळी 10 वाजेच्या सुमारास पादुका मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी शिवाजीनगर येथील ग्रामस्थ, बालगोपाळ, तरुण, माता भगिनी, महिला यांनी डिजिटल तालावर ठेका धरत फटाक्याच्या आतिषबाजी करत मिरवणूक काढली होती. ही मिरवणूक शिवाजीनगरमधील प्रत्येकाच्या दारी येऊन या पादुकेचे दर्शन प्रत्येक व्यक्ती घेत होते. तर दुपारी 12 वाजेच्या सुमारास वेद वेदांत शास्त्री महामंडलेश्वर स्वामी माधवनंदगिरी महाराज खर्ची आश्रम यांच्या जाहीर हरिकीर्तन आयोजित करण्यात आले होते. यावेळी महाराजांनी त्यांनी सांगितले की आपल्या जीवनामध्ये आपण अध्यात्म केला पाहिजे, आचार विचार केला पाहिजे, संस्कृती जपली पाहिजे, तसेच तरुणांमध्ये व्यसनांपासून दूर व्हायला हवे.
मंत्रमुग्ध केले होते.
अध्यात्माचे पौराणिक तुकाराम महाराजांचे धडे देत त्यांनी आपल्या कीर्तनातून लोकांना मार्गदर्शन केले होते. श्री केशवगिरी महाराज हिरा बाबरा यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या सर्व कार्यक्रमासाठी शिवाजीनगर येथील चंदू पुजारी व मंदिराचे व्यवस्थापक शिवलाल संपत साळुंके, शिवाजीनगर येथील तरुण या सर्वांनी विशेष परिश्रम घेतले होते. या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य म्हणून जय बाबाजी भक्त परिवार दहेगाव बोलका, शिवजनार्दन भक्त मंडळ दहेगाव बोलका, धर्मयोद्धा संघ दहेगाव बोलका, सावता प्रतिष्ठान दहेगाव बोलका, दहेगाव बोलका येथील भजनी मंडळ बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी या कार्यक्रमासाठी दहेगाव बोलका, शिवाजीनगर तसेच पंचकृषीतील भाविक भक्तगण बहुसंख्येने उपस्थित होते. तर Aapala Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.